बीड लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने बीड जिल्हा अध्यक्ष विलासभाऊ काळुंके यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अंबाजोगाई येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस केज, अंबाजोगाई, धारूर तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या बैठकीत प्रहार जनशक्ती पार्टीमध्ये युवा नेते नंदकुमार राठोड यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांना पक्षात प्रवेश जिल्हाध्यक्ष विलासभाऊ काळुंके यांच्या हस्ते देण्यात आला. सत्ताधारी पक्षात प्रहार जनशक्ती पार्टी व आमच्या पक्षाचे नेते बच्चूभाऊ कडू असताना देखील बीड जिल्ह्यातील पालकमंत्री व भाजपा नेत्या पंकजाताई मुंडे, विद्यमान खासदार प्रीतमताई मुंडे यांनी प्रहार जनशक्ती पार्टीच्या कार्यकर्त्यावर सातत्याने अन्याय केला. बच्चूभाऊ कडू यांचा आदेश प्राप्त होताच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रस्थापित राजकीय पुढारी व उमेदवार यांना प्रहार जनशक्ती पार्टी धक्का दिल्याशिवाय राहणार नाही, असे मत प्रहार जनशक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष विलासभाऊ काळुंके यांनी अंबाजोगाई दर्शनशी बोलताना सांगितले.
प्रहार जनशक्ती पक्षाचे बीड जिल्हाध्यक्ष विलासराव काळुंके सर आपल्याबरोबर आहेत. सर, आज आपण इथं बैठक आयोजित केली, या बैठकीत
आज या ठिकाणी प्रहारच्या माध्यमातून शहरामध्ये अनेक शेकडो कार्यकर्त्यांचा या ठिकाणी प्रवेश होत आहे. येणाऱ्या लोकसभेच्या माध्यमातून तर आपल्या महाराष्ट्राला नेता कसा असावा, बच्चूभाऊचा विचार, बच्चूभाऊचं काम पाहून या ठिकाणी अंबाजोगाई शहरात नव्हे तर बीड जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं शेकडो तरुण या ठिकाणी आमच्या नेतृत्वामध्ये प्रवेश करत आहेत. त्यांचं या ठिकाणी मी आमच्या सर्वांच्या वतीनं मी अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या काळात वाडी वस्ती तांड्यापर्यंत बच्चूभाऊंचे विचार कसे पोच करता येतील या माध्यमातून आम्ही पक्षाची ध्येयधोरणं, विचारधारा शेवटच्या माणसापर्यंत पोहोच करण्यासाठी आम्ही सातत्यानं काम करू असं या ठिकाणी मला वाटतं.
आज नंदकुमार यांचा प्रवेश झालेला आहे, राठोड साहेबांचा. नंदकुमार, आपण अगोदर युतीमध्ये होता आणि आज आपण इथे प्रवेश केलेला आहे, तर आपलं काय
माझा सगळ्यांना पहिला नमस्कार. मी आज प्रहार जनशक्ती पक्षामध्ये आज प्रवेश करत आहे. प्रहार जन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष विलासभाऊ काळुंके यांच्या उपस्थितीमध्ये लोकनेते बच्चूभाऊ कडू यांच्या विचाराला प्रेरित होऊन मी प्रवेश करत आहे. मी जे गोरगरिबाचे जे बच्चूभाऊ कडू आपल्या गोरगरिबाचं काम करत आहेत, त्यांच्या विचाराला पुढे नेण्यासाठी मी सतत प्रयत्न करून मी बीड जिल्ह्यात कसं त्यांचं काम पुढे नेता येईल, गोरगरिबा गोरगरिबाला कसं पुढे नेता येईल त्याचा विचार करून मी आज प्रवेश केला आहे.
दोन वाजता आलेले. बीड जिल्ह्यात आपण दिव्यांगांसाठी अतिशय उत्कृष्ट कार्य केलेलं आहे, घराघरांसाठी केलेलं आहे. पण आता आगामी लोकसभेसाठी जे चालू आहे सध्या, त्याची तयारी काय?
गेल्या दोन तीन दिवसामध्ये संभाजीनगर या ठिकाणी प्रमुख बीड, नगर, धाराशिव आणि संभाजीनगर या जिल्ह्याची, जालना अशा चार पाच जिल्ह्याची बैठक आदरणीय भाऊंच्या माध्यमातून झाली. या ठिकाणी संबंध महाराष्ट्रामध्ये प्रहारची ताकद मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. म्हणून अमरावती या सारख्या ठिकाणी एक लोकसभेचा उमे उमेदवार उभा करून स संबंध महाराष्ट्राला आगला वेगळा काहीतरी एक उपक्रम दाखवावा यासाठी सामान्य कार्यकर्त्याला बच्चूभाऊ उमेदवारी देऊन या ठिकाणी त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत आहेत. आणि पूर्ण महाराष्ट्रभर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ताकद प्रहारची आहे त्या त्या ताकदीनं कॅन्डिडेट उभा करणं असेल किंवा आपल्या ज्या काही मित्रपक्ष असतील किंवा हे असतील त्यांना पाठिंबा देण्याचं काम या ठिकाणी भाऊंच्या माध्यमातून होणार आहे. तरी या जिल्ह्यामध्ये या आपल्या प्रस्थापित जी काही पुढारी आहेत या पुढाऱ्याला आमची जी ताकद आहे ती दाखवून देण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये लोकसभेला आम्ही ताकदीनं ज्या मा ज्या कॅन्डिडेटला आदरणीय भाऊ पाठिंबा द्यायचा ठरवतील त्या कॅन्डिडेटच्या पाठीमागं आम्ही ताकदीनं पूर्ण जिल्ह्याचा पक्ष मी त्या कॅन्डिडेटच्या पाठीमागं उभा करून त्याला निवडून आणण्याची जिम्मेदारी आम्ही या ठिकाणी घेऊ. पण ज्यांना की आमची ताकद अशी काही वाटती त्यांना सुद्धा आम्ही प्रहारची ताकद काय असते ती नक्की दाखवून देऊ. एवढं नक्की सांगतो की प्रहारची ताकद निवडून आणायला शंभर टक्के काहीतरी ठराविक ठरेल, पण पाडायला सुद्धा तितकीच कारणीभूत ठरेल. म्हणून येणाऱ्या काळात पुढाऱ्याने प्रहारची दचक घ्यावी. कारण का मी मला एक माध्यम तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे, आम्ही महायुतीचे घटक पक्ष आहोत, परंतु घटक पक्ष असताना सुद्धा महायुतीमध्ये ज्या ताकदीनं आम्हाला जी काही महायुतीचा किंवा सरकारचा जी काही आम्हाला लाभ आमच्या कार्यकर्त्याला मिळायचा आहे तो अद्यापर्यंत मिळत नाही. या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा खासदार असतील यांच्या माध्यमातून आतापर्यंत आम्हाला कुठल्याही पद्धतीनं आम्हाला कुठल्याही सत्तेचा सहभाग आम्हाला दिला गेलेला नाही, म्हणून आम्ही अतिशय नाराज आहोत त्यांच्यावर. म्हणून येणाऱ्या काळात आदरणीय बच्चूभाऊंच्या नेतृत्वात भाऊ जो बी आम्हाला निर्णय देतील त्या ताकदीनं आम्ही त्या कॅन्डिडेटच्या पाठीमागे राहू आणि त्याला ठामपणे निवडून आणण्याचा प्रयत्न करू या ठिकाणी, आणि जिल्ह्याला प्रहारची ताकद आम्ही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी एवढंच सांगतो.